डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऐतिहासिक मंथन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 22 जुलै 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे ऐतिहासिक मंथन. इतिहास इतिहास असतो, इतिहास इतिहास असतो, इतिहास पुराणातली वांगी नसतो. इतिहास इतिहास असतो, इतिहास पुराणातली वांगी नसतो. जो ऐतिहासिक सत्य नाकारतो तो लबाड आणि ढोंगी असतो. जो ऐतिहासिक सत्य नाकारतो तो लबाड आणि ढोंगी असतो, तो लबाड आणि ढोंगी असतो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. इतिहास इतिहास असतो, इतिहास पुराणातली वांगी नसतो. इतिहास इतिहास असतो, इतिहास पुराणातली वांगी नसतो. जो ऐतिहासिक सत्य नाकारतो तो लबाड आणि ढोंगी असतो. जो ऐतिहासिक सत्य नाकारतो तो लबाड आणि ढोंगी असतो, तो लबाड आणि ढोंगी असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कधी कधी ऐतिहासिक तोल स्वार्थापोटी ढासळला जातो. कधी कधी ऐतिहासिक तोल स्वार्थापोटी ढासळला जातो. अस्सल पुराव्यांचे मंथन करून इतिहास नव्याने घुसळला जातो. अस्सल पुराव्यांचे मंथन करून इतिहास नव्याने घुसळला जातो. इतिहास नव्याने घुसळला जातो. नवी नवी ऐतिहासिक सत्य अस्सल पुराव्यांच्या आधारे पुढे आणली जातात आणि ती तुम्ही आम्ही मान्य केलीच पाहिजेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कधी कधी ऐतिहासिक तोल स्वार्थापोटी ढासळला जातो. कधी कधी ऐतिहासिक तोल स्वार्थापोटी ढासळला जातो आणि अस्सल पुराव्यांचे मंथन करून इतिहास नव्याने घुसळला जातो. अस्सल पुराव्यांचे मंथन करून इतिहास नव्याने घुसळला जातो. इतिहास नव्याने घुसळला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाचेही ऐतिहासिक मंथन स्वार्थापोटी कधी अडवू नये.
कुणाचेही ऐतिहासिक मंथन स्वार्थापोटी कधी अडवू नये. स्वकीय असो अथवा परकीय, कुणाचाही इतिहास दडवू नये. स्वकीय असो अथवा परकीय, कुणाचाही इतिहास दडवू नये. कुणाचाही इतिहास दडवू नये. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. कुणाचेही ऐतिहासिक मंथन स्वार्थापोटी कधी अडवू नये. कुणाचेही ऐतिहासिक मंथन स्वार्थापोटी कधी अडवू नये. स्वकीय असो अथवा परकीय, कुणाचाही इतिहास कधी दडवू नये. स्वकीय असो अथवा परकीय, कुणाचाही इतिहास कधी दडवू नये. कुणाचाही इतिहास कधी दडवू नये. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऐतिहासिक मंथन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.